हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोटे डोसे किंवा आपण त्याला उत्तप्पे म्हणतो ते बनवणार आहे, जे टिफिनमध्ये देण्यासाठी. तर त्यासाठी मी इथे तांदूळ, उडीदाची डाळ आणि थोडीशी मेथी घेतली आहे. तांदूळाचं प्रमाण ही जी वाटी आहे हे मी 3 वाटी तांदूळ घेतलेत आणि 1 वाटी उडीदाची डाळ आणि मेथीचे दाणे अगदी चिमूटभर घेतले आहेत. आता हे सगळं मिश्रण मी एकत्र करून घेतलं आहे. तुम्ही वेगवेगळं ठेवलं तरी चालेल, पण मी मिश्रण एकत्र केलं आहे आणि आता ते मी धुवून घेते. धुवून घेऊन झालेत आणि ह्याच्यात थोडं पाणी घालून हे आपण 3 ते 4 तासासाठी झाकून ठेवणार आहोत. आता 3 ते 4 तास होऊन गेलेत आणि मी हे काढलं आहे आणि काढून मस्त दळून ठेवून दिलं होतं. आता हे दळून झालेलं आहे आणि हे मी रात्रभर फर्मेंट व्हायला ठेवणार आहे. पावसाचे दिवस असल्याकारणाने ह्याला खूप वेळ लागेल आणि तरीही सकाळी मी हे उघडून पाहिलं आणि हे पहा किती छान पीठ आलं आहे. असं पीठ आलं की खूप छान वाटतं. पाहिलं किती सुंदर पीठ आलं आहे हे चांगलं. आणि आता आपण ह्याचे टिफिनसाठी छोटे छोटे मिनी डोसे किंवा miniuttapam करायला घेणार आहोत, कारण मुलांना टिफिनमध्ये असे पदार्थ खायला आवडतात. आणि एकीकडे मी आता चटणीची सुद्धा तयारी करायला घेते. त्यासाठी मी चण्याची डाळ, खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि 2-3 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. खूप छान टेस्ट येते त्याने. आणि आता दळून घेऊन मिक्सरला लावून घेतलं आणि तिला फोडणी देऊया. एकीकडे फोडणी मी दिली आहे त्या चटणीला आणि आता इथे छोटे मिनी डोसे करायला घेते. त्यासाठी तवा खूप चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावर पाण्याचे शिंतोडे मारायचे आणि ते पुसून घ्यायचे, त्यामुळे डोसे चांगले सुटतात. आणि आता हे छोटे छोटे मी डोसे करून घेते किंवा उत्तप्पे म्हणा. एकाच वेळेस 3-4 होऊ शकतात छोटे छोटे. आणि त्याच्यावर मी हे पेरी पेरी मसाला आहे थोडासा स्प्रे टाकला आहे, कारण माझ्या मुलाला हे आवडतं म्हणून. आणि त्याच्यावर थोडंसं हे आता असं झाल्यानंतर थोडे पालते करून घेऊया, जेणेकरून ही सुद्धा भाजी म्हणते ही सुद्धा बाजू चांगली शेकली जाईल. सो हे आता आपण पलटून घेऊया. बघा छान सुटलेत. आणि आता हे आपण परतून आणि थोडंसं त्या बाजूने शेकल्यानंतर अगदी अर्धा मिनिटात ते होऊन जातं.
पुन्हा त्याला सरळ बाजूला घेऊया आणि ह्याच्यावर मी आता थोडंसं चीज टाकते. हे प्रोसेस चीज आहे, की चीज किसून त्याच्यावर मी टाकते आता हे. आणि ते गरम असल्याकारणाने थोडं थोडं मेल्ट होत जाईल आणि मग ते खायला खूप छान वाटतं. आता अशा प्रकारे ह्याच्यात तुम्ही भाजीसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे ह्याच्यावरती भाजी टाकूनसुद्धा करू शकता. आणि हे बघा छान दिसतात ते, चीज छान त्याच्यावर मेल्ट झाले आणि खायलाही छान लागतात. आता आपण आणखी थोडेसे करून घेऊया. गरम तवा करून त्याच्यावर पाण्याचे शिंतोडे उडवून आणि मग त्यावर छोटे छोटे डोसे करायला घेऊ. यावेळेस माझा तवा खूपच गरम झाला होता, त्यामुळे थोडे करपले होते. तर तुम्ही ती काळजी घ्या की अगदी जास्तच गरम झाले नाही पाहिजेत. यावेळेस ते 3 उत्तप्पे मी टाकले आहेत, पण तवा खूपच गरम झाला होता. तर यावेळेस ना जेव्हा तुम्ही त्याच्यावर काही भाजी किंवा मसाले टाकत असाल तर थोडं गॅस स्लो करा, जेणेकरून ते करपणार नाहीत. थोडे गरम करपल्यासारखे झालेत, पण टेस्ट त्याची चांगलीच होती. आणि घाईघाईमध्ये सकाळच्या टाईममध्ये थोडे असं इकडे तिकडे होतंच. तर याच्यावर थोडंसं चीज मी टाकलं आहे. आणि ह्याच्यामध्ये झाल्यानंतर थोडं पीठ उरलं होतं, तर त्या पिठाचं काय करायचं, तर मी idali करून घेतली. म्हणजे त्याच पिठाची आपण idali, उत्तप्पे, डोसे करू शकतो. आणि हे तेल लावून घेते मी इडलीच्या भांड्याला. उरलेल्या पिठाचं idali करून घेते. इडलीचं पीठ त्याच्यात भरताना पूर्ण पूर्ण असं भरून घ्यायचं नाही, अर्धच भरायचं, कारण idali शिजल्यानंतर आणखी वरती येते. त्यामुळे ह्या झाल्या आहेत आपल्या idali पात्रामध्ये idali भरून. आणि आता हे आपण वाफवायला इडलीच्या भांड्यात ठेवूया.
छान शुभ्र असं पीठ दिसतंय आणि तेवढ्याच शुभ्र इडल्या त्याच्या तयार झाल्या. तर मग आता आपण ठेवूया इडलीच्या भांड्यामध्ये. आणि इकडे आपण इडलीच्या भांड्यामध्ये idali ठेवली आहे आणि आता आपण idali बघूया. सो हे पहा किती idali छान शुभ्र आणि तेवढीच मऊ लुसलुशीत झाली होती. सो तुम्हाला आजच्या ह्या पदार्थाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.